महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
हो सर, बोला बोला.
मी पोलीस उपनिरीक्षक चोरगे, सासवड पोलीस स्टेशन. मी याबद्दल सांगतो की ही जी मुलं आहेत यांनी दिनांक 11/7/2024 रोजी रात्रो 11 वाजचे सुमारास रात्री 8 गाड्यावरून भिवडी गावच्या हद्दीमध्ये मोठमोठ्याने गाडीचे सायलेन्सरमध्ये बदल करून तसेच गाड्यांच्या पुंगळ्या काढून मोठमोठ्याने आवाज काढून फिरत असल्याचे भिवडीचे पोलीस पाटील शिंदे यांनी कळवले. पोलीस पाटील यांनी कळवल्याबरोबर ताबडतोब आम्ही आमचा स्टाफ त्या ठिकाणी रवाना केला. त्या ठिकाणी जाताच काही मुलं 8 गाड्यामधील 5 गाड्या पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतले आणि मुलं काही ताब्यात घेतलेली आहेत. त्यामध्ये काही मुलं फरार झालेली आहेत, 3 मुलं सापडलेली आहेत.
साधारण त्यात मुलं किती आहेत?
मुलं साधारणतः 8 मुलं आहेत. त्यामध्ये काही UNL मुलं आहेत. UNL मुलांच्याकडे चौकशी केलेली आहेत, लहान मुलं आहेत.
असं समजलं होतं की ते तलवार घेऊन असे दहशत माजत होती.
काय?
तलवार घेऊन असे दहशत माजत होते असं समजलं आहे. नागरिकांची चर्चा आहे.
हां, त्यामध्ये कोयता, त्यांच्याकडे धारदार कोयता एक शस्त्र मिळून आलेला आहे आणि बाकीची मुलं 3 गाड्या फरारी आहेत आणि बाकीची मुलं फरारी आहेत. त्यांच्यावर योग्य ते पद्धतीनं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि इतर मुलांचा शोध चालू आहे. यापुढे सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी तसेच माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी सांगितल्याप्रमाणे यापुढे जर अशाच प्रकारची मुलं जर सायलेन्सर काढून मोठमोठ्याने आवाज काढून गाड्या जर फिरवत असतील तर त्यांच्यावर यापुढे अशाच प्रकारची कारवाई केली जाणार आहे.
ओके, धन्यवाद.